बहुजनांच्या विचाराचा वारसा जपणारे शाहू फुले आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, राजमाता अहिल्यादेवी होळकर, ज्यांनी आरक्षणाची ठिणगी पेटवली ते कैलासवासी अण्णासाहेब पाटील यांना मानाचा मुजरा. झोपलेल्या मराठ्याला पन्नास वर्ष देश स्वतंत्र झाल्यानंतर छत्रंजा उचलायची सवय लागली होती, त्या मराठ्याला जागे केलं. संघर्ष योद्धा व मराठ्याचा पांडुरंग माननीय श्री मनोजदादा जरांगे पाटील यांना मानाचा मुजरा. मोहोळ तालुक्याचे ज्येष्ठ समन्वयक माननीय श्री डॉक्टर प्रमोदजी पाटील साहेब, ज्यांनी आपल्या गावासाठी कष्ट घेतलं, तुमच्याच गावासाठी नाही एकशे चार गावासाठी स्वतःची वकिलकी सोडून तहसील कार्यालय असो प्रांत कार्यालय असो तिथं भांडण्याची जबाबदारी पार पडतात समाज म्हणून, ते आदरणीय श्रीरंग लाळे वकील साहेब, माझ्याबरोबर आलेले दुसरे मित्र श्री सन्माननीय सोमनाथजी पवार, ज्या देगावमध्ये धोंडोपंत दादांचा आशीर्वाद घेऊन प्रामाणिकपणानं राहिलेल्या गावाला देश स्वतंत्र झाल्यानंतर मराठ्याचा पहिल्यांदा पोलीस झाला, त्या विकासचं प्रथम अभिनंदन. मित्रांनो, ही आरक्षण निक्या मनोज जरांगे पाटलाला नाही, तुम्हा आम्हाला सगळ्याला. ज्याला दहावीला पास झालेली मुलगी आहे, मुलगा आहे, त्याला त्याचं आरक्षणाचं महत्व कळतं. ती तुम्ही डोक्यातनं काढून टाका, ही काय मला मिळालं आहे का त्याला मिळतंय, ही पहिल्यांदा डोक्यातनं काढून टाका. आरक्षण किती गरजेचं आहे एखाद्या ऑफिसला गेल्यानंतर तिथं कळतंय की मराठ्याचा अधिकारी नसल्यानंतर तुम्हाला एका कामासाठी दहा हेलपाटे घालावं लागते. तर ही एका पच कुचक्या पत्र्यात राहणाऱ्या मराठ्याच्या पोरानं ज्याचा आईबाप कामाला जात होतो ऊसतोडीला, त्यांना ही मराठा जागा केला. आपण पन्नास वर्ष झाले छत्रंजा उचलतोय, मग मी असो, माझा वडील असो, माझा आजा असेल, पुढाऱ्याच्या छत्रंजा उचलल्या, पण कुठला पुढारी म्हणला नाही की आरक्षणाची गरज आहे. पण आरक्षणाची गरज काय ती मनोज जरांगे पाटलांनी दाखवून दिलं. आणि ती वरल्या आरक्षणाची गरज नाही, पन्नास टक्क्याच्या आतल्या ओबीसी आणि सगळे सोयरे ही महत्वाचं आहे. तुम्ही मांडताना तुम्ही विचार करा, पन्नास टक्क्याच्या आतलं का आरक्षण पाहिजे, तर त्याला कोर्टात चॅलेंज नाही. ती आरक्षण विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आरक्षण आहे, संविधानामधलं आरक्षण आणि राजर्षी शाहू महाराजांना दिलेलं आरक्षण आहे, ती आरक्षण आपल्याला घ्यायचं. ही वाढीव आरक्षण निकाल नटवाचं काम आहे. आपण बेगमपुरा चाललो, भटीची कपडे घातली, पावडर लावले, तसे हे वरलं आरक्षण आहे, याचा काही फायदा नाही. याचा सरकार आणि सत्तेधारी ही मिली भगत आहे ती, यांना फक्त कारखानदारी वाचवायचे, स्वतःची बायका लेकरं आत जाऊ द्यायची नाही. ती कुठलाही मराठ्याचा नेता त्यानं म्हणलाय का मी मनोज जरांगे पाटलाच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे आणि पन्नास टक्क्याच्या आतलं आरक्षण मराठ्याला द्यायलाच पाहिजे असा कोणी माईकलालचा म्हणला नाही. फक्त त्या सभागृहामध्ये मराठ्याच्या मतावर निवडून आलेला बजरंग बाप्पा सोनवणे तेवढा आपलं देशाच्या लोकसभागृहामध्ये आपल्या नेत्याचं नाव घेतलं ते आपला नेता मनोज जरांगे पाटील. आता तुम्हाला आरक्षण कळायला लागले, इथं सगळी लोक आहेत. आता मी कुणाला नाव घेत नाही, तर आयोगाची यादी वाचली मी, कारण मला सगळं माहित आहे. आणि बबले येताना काल कसे गेला बायकोला लेकराला घेऊन तसे याच आहे, कारण मला ट्रॅक्टर आला, मला प्याराला जायला अजिबात तसले सांगत नाही. देगावच्या लोकांच्या सगळ्यांच दाखले निघाले सुरुवात. आता राहिली ती फक्त आमची पवाराची माग झाली ती बर, मग तर काहीच अडचण नाही.
झाली की. होय, आ- आधी निघली ती.
पण तुम्ही सगळे येत आहे, एक माणूस घरी ठेवायचा जर्सी गोरासाठी, तुम्ही तीन चार वाजेपर्यंत माघार येत आहे. देगावातनं कमीत कमी पाचशे ते साडेपाचशे लोक निघा लागते तवा ते आण. या मारुतीच्या देवळात आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या फोटो समोर आहे. ज्या दिवशी तुम्ही साडेपाचशे पाचशे लोक निघचाल तवा आम्ही लाळे वकील त्या तहसीलदार साहेबाला भांडलेल्याचं चीज म्हणे नाही. नाहीतर कोण तर म्हणणार मला पंढरपूरला जायचं आहे, मला इकडे जायचं, अजिबात कारण सांगायचं नाही. आणि महिला सुद्धा घ्यायच्या इथे आपण, कारण महिलांची सुद्धा तिथं गरज आहे आपल्याला. जास्तीत जास्त लोकांनी यायचं. सरकारला आरक्षण हे मोडक्यावर कुणाचंही सरकार येतं, तुम्ही त्याची काळजी करू नका. वाघ आपला पंचेचाळीस किलो आहे पण पन्नास मंत्र्याला वाकवतोय. कोण बी मंत्री असू द्या, काही काळजी करू नका. दिसाला लुकडाकडे पण वाघाचे सुद्धा दात मोजते असं सरकारमध्ये बसलेल्या लोकांचं तोंड पाहून. काल पाच सहा आमदार आलते, काय एकटं बोलत होते, एकाला सुद्धा प्रश्नाचं उत्तर दिलं नाही. कारण बाप आज्याच्या जीवावर बाप आमदार झाला, बापाच्या जीवावर नातू आमदार झाला, पण संविधानामध्ये एकाला सुधारणार नाही. गुडघ्यात मेंदू असणारी माणसं काल आलती तिथं. पण मनोज दादा एकच मागणी आहे आणि आम्हाला मूळ मुद्दा इथं आम्ही आलोय, राजकारणाशी आमचं घेणं देणं नाही. तुम्ही कुठल्या पार्टीचा याच्याशी आम्ही बांधील नाही तुम्ही, पण मनोज दादा जरांगे पाटलांना सांगेल तसं वागला तर अजून विकास सारखी दहा पोरं तुमच्या गावातली पोलीस भरती होतील, अधिकारी होतील, हे ध्यानात ठेवा. आरक्षण का महत्वाचं? आता संविधानामधलं आरक्षणाची का गरज आहे? तर आपला वरिष्ठ मराठ्याचा एक सुद्धा अधिकारी नाही. असं काळानं आपल्याला आरक्षण नाही मिळालं तर आपला अधिकारी नाही आपल्यातला, मग काय करायचं? आपली आहे ती कुठं फायनान्स मध्ये आहे, ती कुठं डेअरी टाकलेली आहे, कुठं पतसंस्था आहे, याचा काही ताळमेळ लागत नाही. याला संविधानामधल्या पदावर बसणारा अधिकारी लागतोय, त्याचं महत्व तवाच कळतंय. त्यामुळं जागं व्हा. आता झोपल्यासारखं कोणी करायचं नाहीत ना पुढं मारा. अरे आम्हाला दोन एकर जमीन आहे, गुडघ्यावर करू तिथे तरी आम्ही लोकांसाठी पळतोय. माझं कुणबीचा अजून मिळालं नाही. आमचं पोरगं दररोज म्हणतंय आपलं काय दादा, मी म्हणलं लोकांचं होऊ दे. ते उद्धवचा फोन आले मला ते गट नंबर अरे नाही मिळ लागत आपला. म्हणलं काय जावा सगळे सोयरे कायदा होईल तवाच मी आलो.
कारण की सगळ्या सोयरे का कायदा करत आहे? जर इथं उद्धव तुकाराम सुरवसे माझा नातेवाईक आहे, त्यानं लिहून दिलं मला किंवा माणिक दाजीने दिलं किंवा सतीश सुरवसेन दिलं की महेश दामोदर पवार हा माझ्या आत्याचा मुलगा आहे, ही सगळे सोयरे लागू होते, मला लागू होते, माझ्या बायकोला लागू होते. ही भुजबळ साहेबांची तळमळ काय, तर तुम्ही ओबीसी मध्ये आल्यानंतर त्यांना दुःख नोकरीचं आणि आर शिक्षणाचं नाही, त्यांना दुःख आहे की तुम्ही ओबीसीत आल्यानंतर उद्या ग्रामपंचायत सुद्धा ओबीसीतनं लढवताय, ही खंत आहे भुजबळ साहेबाला. आणि त्या हाक्याचा काय संबंध आहे त्याचा, ती येडा आहे, त्याच्या डोक्यात मेंदू नाही त्या निर्लज्जाच्या. अरे तुला एसटी मध्ये धनगर समाजाची मागणी आहे, एसटी मधनं त्याचा कायदा केंद्रानं करायचा आहे, अहवाल राज्य सरकारनं पाठवायचा आहे, आणि ते म्हणते ओबीसीला धक्का लावणार. मग आयोगाच्या संस्था त्या आयोगावर, सरकारच्या आयोगावर ही सदस्य म्हणून होता, काय सुद्धा नाही. ह्या अनाजी पंतानं राज्यकर्त्याने जातीय दंगल घडवण्याचं काम केलंय, पण आपल्याला कुठं भांडण करायला नाही, जातीय दंगल घडवायला नाही, शांत डोक्यानं, कारण तुमच्या गावात कोण मटण खात नाही, दुर्दैव आहे. त्यामुळे आमच्यासारख्या लय राग येते, इथं अजिबात दोन किलो सुद्धा मटण लागत नाही शुक्रवार मंगळवार, अजिबात चालत नाही या गावात. ही माळकरी गाव आहे सगळं, म्हणजे धोंडोपंत दादांचा आशीर्वाद घेऊन चालणारं गाव आहे. या गावात एकादशीला अशी घर आहे की पाच पंचवीस, तिथं भाकरच करत नाही, पण पांडुरंगाच्या जगाच्या पांडुरंगावर यांचा आत्मविश्वास एवढा मोठा आहे की ती कायम महिने यावं लागले. त्यामुळे आता डोक्यात एकच ठेवायचं की तुमचं डोकं शांत आहे, तुम्ही शांत डोक्यात चालणारे माणसं आहे, पण त्याच्यात सुद्धा चलाकपणा करायचा की जसं तुमचं गाव अख्खं बसलंय, कुणबीत निघालंय सगळं, तसं हिथनं पुढं सुद्धा पोरं सगळी शिकवा लागते, नाहीतर वीस एकर जमीन आहे म्हणून उगं त्याला तिथे शेतात गुंतवत बसू नका. शिकवा, आरक्षण मिळालंय त्याचा फायदा घ्या, जसा विकासला फायदा झालाय तसा शेवटच्या माणसाला सुद्धा मुलाला फायदा झाला पाहिजे. म्हणून येणाऱ्या सात तारखेला सगळ्यांनी येत आहे, इथं जेवढ्या मोटरसायकल लागलेल्या तेवढ्या जरी मोटरसायकल एक मिळून या तुम्ही. येताना इथं मर्यादा चौकीत पार्किंग आहे चार चाकीला, आत गाडी नाही, ट्रॉफिक जाम करायला आपल्याला दाखवून द्यायला अनाजी पंताला मराठा झोपला नाही, ही जगात तुझ्या मुंडक्यावर बसून आम्हाला आरक्षण नाही. आरक्षण काय चीज असतंय, ज्या वेळेला तुमचा मुलगा बारावीला गेला, इंजिनिअरिंगला बसला, मेडिकलच्या कॉलेजला बसला, त्यावेळेला त्याचं महत्व कळेल. आता जरी कळत नसला, एखादा म्हणला जातीवादी आहे साहेब, काय अडचण नाही, अरे तुम्ही आतापर्यंत जात जात म्हणूनच भंजून खाल्ले, मग आम्ही म्हणलं म्हणून काय झालं, अरे ही स्वराज्यापासून चाललेलं आहे, अठरा पगड जातीला मराठा घेऊन समजले, इथं वीस एकर दहा एकर जमिनीचा मालक आहे, त्याच्यात आम्ही चौघ जण आहे, त्याला अडी अडीच एकर झाली, त्या अडीच एकरात या गावातल्या माणसाला दोन मुलं झाली, एक मुलगा आरक्षणाच्या बाबतीत बसून तो नोकरी लागला पाहिजे आणि एक मुलगा शेती केला पाहिजे. ही ध्येय धोरणं छत्रपती शाहू महाराजांची आहेत, ही आमची ध्येय धोरणं नाही ती, म्हणून आम्ही रस्त्यावर उतरलोय.
आपल्याला कुठल्या पक्षाशी बांधील राहायचं नाही, कुठल्या पक्षाचा झेंडा घ्यायचा नाही, पण आपल्या हृदयात आणि आपल्या घरात सुद्धा भविष्यात हे छत्रपती शिवाजी महाराजाचा, राजश्री शाहू महाराजाचा, संभाजी महाराजाचा जसा फोटो आहे तसा उद्या आरक्षण मिळाल्यानंतर प्रत्येकाच्या घरात जर कुणाचा फोटो लागला जाईल तर ती मनोज जरांगेचा फोटो लागला जाईल. ही भूमिका ठेवायची आपल्याला. आरक्षण कितपत योग्य आहे कितपत नाही, शिकलेल्या मुलाला तुम्ही कधी तर त्याच्या पुढे बसा आणि त्या आरक्षणाचा अभ्यास सांगतोय. कट त्या मार्क लिस्ट मध्ये स्पीड किती असतो, त्याची टक्केवारी किती असते, ओबीसी मधला मेरिट लिस्ट किती असते आणि ओपन मधलं किती असते. आता मेरिट ओपनचं कमी असतंय, जादा असतंय आणि ओबीसीचं कमी असतंय, ही त्याला अनुभव आहे. इथं आदनारीला एक पोरग तसंच झालंय, ओबीसीचं सर्टिफिकेट मिळालंय आणि ती बसला ओपनच्या अगोदर, तर त्या ओपनच्या आणि ओबीसीच्या मध्ये चौदा मार्काचा डिफरन्स आहे. त्यासाठी आरक्षण पाहिजे. आपली पोरं फार हुशार आहे, पॉईंट न जाते, एक पॉईंट, दोन पॉईंट, तीन पॉईंट, ही तीन पॉईंट ने गेलेला पोरग त्याला काय म्हणतोय, आपल्या गावातले शहाणं पोटरे असते सगळ्याच गावातलं, राग येऊ देऊ नका इथं, हे ही काय शिकून शिकून काय कलेक्टर व्हायचं, आता इथं शिकून कलेक्टरच व्हायचं आहे आणि ती ओबीसी मधलं आरक्षण घेऊन करून घ्यायचं आहे. म्हणून आपल्याला मनोज जरांगे पाटलाच्या नेतृत्वाखाली सकाळी आ नऊ वाजता इथनं निघायचं आहे, अकरा वाजता छत्रपती संभाजीराजा चौकात येते, छत्रपती शिवाजी महाराजा चौकात शेवटची सांगता होईल. जोपर्यंत तुम्हाला कुठं जागा मिळेल तिथं थांबा, इकडे भागवत थिएटरकडे थांबा, सुपर मार्केटकडे थांबा, तिकडे वर पार्क चौकात थांबा किंवा खाली संभाजीराजा चौकात थांबा, पण मनोज जरांगे पाटलाची शेवटचा जय महाराष्ट्र म्हणत नाही माझ्या बांधवांना तोपर्यंत तिथनं हलायचं नाही. माझा एवढा आत्मविश्वास आहे, या कोपऱ्यात या रोडच्या अलीकडे सगळ्यात जास्त फायदा आंदोलनाचा तुमच्या गावाला झालाय, त्यामुळे सगळ्यात जास्त तुमच्या गावातल्या लोकांनी यावं अशी माझी अपेक्षा आहे. सतीशराव, जसं तुम्ही दाखले काढायला सगळी पिशव्या घेऊन येत आहे तसं भाकरी बांधून घेऊन यायच्या, प्रत्येकानं आपल्या आपलं डबं घेऊन यायचं, जेव्हा चार चपात्या ठेचा घेऊन यायचं तिथं, आणि जिथं जागा मिळेल तिथं बसून खावा, पाण्याची व्यवस्था आहे, सगळं आहे तुम्हाला. फक्त आपल्याला आपल्या मराठ्याचा स्वाभिमान कुठल्या राज्यकर्त्याच्या किंवा प्रस्थापित मराठ्याच्या दारात घाण ठेवायचा नाही म्हणून हे मोर्चा आहे मित्रांनो. ही अगोदर मोर्चा आम्ही गेलतो उस्मानाबादला, नाशिकवाले अगोदर मागत होती आणि आम्ही बी मागत होतो, तर मनोज दादा म्हणले आपण सोलापुरातून सुरुवात करू, त्यासाठी जास्तीत जास्त लोकांनी यावं अशी मी विनंती करतो. वडदेगावच्या लोकांना सगळं गाव बसले म्हणल्यानंतर आता कोण राहिलं नसेल का, फडक्याचं सुद्धा बसले याच्यात बसले का म्हणजे सगळं गाव तुमचं बसलेलं आहे, त्यामुळे सगळ्यांनी येत आहे. आणि एका दुसऱ्या जाती जरी लोक यायला लागली तर तुमच्या गाडीवर निश्चित घ्या, आपल्याला हा बहुजनाचा नेता आहे मनोज जरांगे पाटील, हा मराठ्याचा निक्या नेता नाही, सर्व जाती धर्माचा नेता आहे. आणि मराठ्याला आरक्षण मिळालं तर दुसऱ्या जातीसाठी सुद्धा आपल्याला आंदोलन करायचं आहे. का करायचं आहे तर आम्ही सुद्धा घेऊ शकतोय आणि राजश्री शाहू महाराजांना सारखा आम्ही दुसऱ्याला सुद्धा आरक्षण मिळवून देऊ शकतोय.
ही दाखवून द्यायचं आहे. म्हणून माझ्या संयोजकांना माझी विनंती आहे, तुम्ही जास्तीत जास्त लोकांना घरोघरी जाऊन सांगा की तुला यावं लागतंय. तुझ्या घरात तीन माणसं असली तर एक माणूस घरी राहू दे, दोघ जण तुम्ही गाडीवर या, चार चाकी द्या आणि कुणी कुणाला पेट्रोल मागायचं नाही, पैसे मागायचं नाही, तर सगळ्याला दहा एकराच्या पुढे उतारा या त्या गावात. त्यामुळं पदरच्या गाडीवर यायचं. एखादा गरीब असला माझ्यासारखा तेवढा न्या, तर माझी तेवढी अडचण आहे. एवढीच विनंती करतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.